किती लोक बंदुकी घेऊन फिरताय किती लोक कट्टे घेऊन फिरताय किती लोक गांजा अफीम हे सगळ्या गोष्टी शहरीकरणामुळे वाढतात म्हणून गाव गावाचं गावपणे हरवता काम नाही शिर्डीचं गाव पण जसं हरवलं तसं आपलं लोणीचे ऊन आहे एवढीच काळजी आपल्याला घ्यायची आज कोल्हाची काय परिस्थिती कॉम्प्लेक्स निर्माण झालं पण सगळ्यात जास्त मारा रोज संध्याकाळी त्या वर सगळ्यात जास्त दोन नंबरचा धंदा तिकडे होतो आता मी काय काय पाहायचं मी हे पाहायचं काम पाहायचं राजकारण पाहायचं माझा निमावे चाललाय मा याला उचल त्याला टाक याला पकड इथं मारामारी झाली इथं कोणी दागळ्यात टोकं घातलंय हे सगळं जेवढं आपण शहरीकरणाकडे कर जाऊ या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे लोणी आणि पंचकृषी मधून आलेले आमचे सर्व सन्मान्य ज्येष्ठ नागरिक माननीय धनराजी गाडे पाटील आलेले सर्व फ्लॅट धारक गाडेधारक या वास्तूचे निर्माते विजू भाऊ वसाई निर्माण संस्थेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी पंकज ताराचंद मुन्ना सर्वच आता माझे मित्र आहेत सुहास ज्याच्या माध्यमातून आज या ही वास्तू उद्या उभं राहत आहे उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि मित्रांनो आज पाडव्याच्या मुहूर्तावर सुहास आणि साई निर्माण या दोन्हीही व्यक्तींनी साई सुहास टावर याचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे लोणी बुद्रुक असेल खुर्द असेल आणि पंचकृषी आज आपण पाहत असाल की ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीच शहरीकरण होत लोणी खुर्द मध्ये थोडं जास्त प्रमाणात झालं जुन्या कालावधीमध्ये जेव्हा कैलसवासी बाळासाहेब विखे पाटील होते त्या कालावधीमध्ये आपण एक गोष्टीची काळजी निश्चित घेत होतो की गावामध्ये काय होत होत गावामध्ये कोण काय करत होत हे साहेबांना सगळं माहीत असायचं मधल्या काही कालावधीमध्ये सगळेच मोकळे सुटले अनेक गोष्टी घडल्या त्याचे राजकीय परिणाम आम्हाला झाले परत त्या गोष्टी रुळावर आणता आणता फार माझा कंबरड गेलं आता गाड्या सगळ्या रुळावर आहेत माझी विकासाला काही विरोध नाही विकास हा झाला पाहिजे शहरीकरण झाल्यावर शहरीकरणाचा सगळ्यात मोठा फायदा सर्वसामान्य लोकांना होतो कारण की अतिशय अल्प दरामध्ये त्यांना राहायला घरं मिळतात आणि असे उपक्रम प्रत्येक भागामध्ये व्हावेत प्रत्येक परिसरामध्ये व्हावेत पण पर यामध्ये माझी विनंती एकच आहे सुहासलाही आहे की कुठलीही वस्तू उभी करत असताना त्याचा ड्रेनेज त्याची लाईटची सोय त्याच्या पिण्याची पाण्याची सोय हे व्यवसाय करावे माझे मागचे सहा महिने जेवढे नगर निर्माण झाले त्यांच्या गटारीकरणामध्ये करण्यामध्ये गेले लोभेश्वर नगर सिंधुताई नगर अजून किती नगर झाले मला माहित नाही शिर्डीला गुरुस्तान नगर म्हणजे राहणारे लोकांची संख्या चाळीस आणि गटारीचा खर्च दीड कोटी म्हणजे जेवढ्या किमतीमध्ये ती वास्तू उभी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट किमतीमध्ये गटारीचा खर्च आम्हाला करावा लागतो बर करायला नाही जावं तर मतदानाच्या वेळ जेव्हा मी जातो तेव्हा तुम्हाला मागच्या मिळत होता बिना गटारीचा तेव्हा लोकांनी घेतला म्हणजे विकास करत असताना कॉम्प्लेक्स डेव्हलप होत असताना कुठलाही नवनिर्माण नगर होत असताना त्याची पाण्याची व्यवस्था ड्रेनेजची व्यवस्था ही व्यवसायिकांनी सगळ्या लाभार्थ्यांना करून द्यावी ही माझी एवढी मापक अपेक्षा आहे आणि दुसरी सुवास करून माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्यांना आपण घर देतो हे सगळे आपलेच लोक आहेत बरेचसे चेहरे किंवा शंभर टक्के चेहरे आपलेच आहेत पण हे किती लोक राहायला तिला ले मला माहिती हे पोट भाडे करून निर्माण करणार आहेत मी लिहून देतो माझी आपल्या लोणी खुर्दानी बुद्रुकच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की पोट भाडे करू देत असताना कोट भारे करूच पोलीस व्हेरीफिकेशन झाल्याशिवाय त्याला राहायला जागा तुमची देऊ नका <laughs> काहीतरी कालावधीमध्ये शिस्त लागणं आवश्यक कोण बाहेरून येत आहे या शहरीकरणाचे जेवढे आर्थिक फायदे आहेत तेवढं नुकसान त्यापेक्षा ते मोठं आहे शिर्डी त्या नुकसानातून जात आज शिर्डीमध्ये ज्या लोकांनी शिर्डी उभी केली ज्या लोकांनी शिर्डीचं निर्माण केलं जे ग्रामस्थ होते त्यांना अजून विचारायला तयार किती लोक बंदुकी घेऊन फिरताय किती लोक कट्टे घेऊन फिरताय किती लोक गांजा अफीम हे सगळ्या गोष्टी शहरीकरणामुळे वाढतात म्हणून गाव गावाचं गावपणे हरवता काम नाही शिर्डीचं गाव पण जसं हरवलं तसं आपलं लोणीचे होऊ आहे एवढीच काळजी आपल्याला घ्यायची आज कोलारची काय परिस्थिती कॉम्प्लेक्स निर्माण झालं पण सगळ्यात जास्त मारा रोज संध्याकाळी त्या वर सगळ्यात जास्त दोन नंबरचा धंदा तिकडे होतो आता मी काय काय पाहायचं मी आता हे पाहायचं काम पाहायचं राजकारण पाहायचं मला निमावेच चा, चाललंय याला उचल त्याला टाक याला पकड इथं मारामारी झाली कोणी टोक घातलंय हे सगळं जेवढं आपण शहरीकरणाकडे कर जाऊ या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे एवढीच विनंती मी साई निर्माण ग्रुपच्या सगळ्या सन्मान्य संचालकांना करतो की विकास करा पण विकासाबरोबर महिलांची सुरक्षितता भंग होऊ नये आपल्या मुली सुरक्षित राहाव्यात ही काळजी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे आणि म्हणून आम्ही आता सुरू करतो शिर्डीमध्ये आमचा ड्राईव्ह पूर्ण कम्प्लीट झालाय शिर्डी मध्ये कोण कोणत्या घरात कोण राहत याचा पूर्ण बरोबर सहा महिने आमचे गेले लोक पहिले कागद यायला घाबरत का होते म्हणजे राहत्याचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो राहत्यामध्ये आमच्या नगरसेवक तत्कालीन नाव घेणार नाही त्याच्याबरोबर राहून घेत होतो वॉर्डाच्या प्रश्ना संदर्भात आणि अशी कोपरालाच बिल्डिंग चालू होती टर्नला रस्त्यातच बिल्डिंगचं काम सुरू आम्ही सगळ्यांना विचारतो कोणाची बिल्डिंग आहे कोणाची बिल्डिंग आहे तर तिथं एक माणूस मग चहाची पिशवी घेऊन चालला होता थांबवलं इकडे तुम्हाला क्या असा बोले बिल्डिंग किस काय बोले आपना बिल्डिंग आहे <laughs> त्यांनी मला ओळखण्याचं काही कारणच नाही बोले आप कोण आहे ना भाई मेरे गो बोसाप छोड मॅ कोण उवाला दिया किसने शहरीच नगरसेवक येचायको आपण आपल्या आर्थिक स्वार्थासाठी पैशापुढे इतके लाचार झालेलो आहोत आपण हा विषय विसरायलाच म्हणजे आपण या गोष्टी लक्षात ठेवायला तयार नाही राहत्यामध्ये एका घरात एक मुलगी पळून गेली तिचा भाऊ माझ्याकडं आला रोजच्याच केस आहेत मला मुलगी पळून जाणं हे दुर्दैवी एक कीड जी आहे ती समाजाला लागलेली आहे तो आला म्हटलं माझी बहीण बोळंगिरी सापडत म्हटलं कोण बरं म्हटलं एक मुलगा होता युपीचा आता या उश्या बाजाराने वरची खोली त्याला भाड्याने दिली होती आपली घरात कॉलेजला जाणारी मुलगी असताना आपण युपीचा त्याच वयाचा मुलगा जर भाडे करू म्हणून ठेवला तर काय व्हायचं पाच हजार रुपये भाड्यासाठी पैशा पुढं लोकांनी इतकी लाचारी पत्करू नये की उद्या आपल्या आई बहिणी सुद्धा घरात सुरक्षित राहणार नाही एवढीच काळजी सगळ्यांनी घ्या एवढंच पाडव्या निमित्ताने प्रबोधन माझं घ्या एकतरी तुम्ही करा नाही तर मला बाहेर काढावं लागतं दोनच गोष्टी होऊ शकतात मग तुम्ही प्रेमाने केलं नाही मग मला असं बोलावं लागतं लोकवाद गेले बोला खरं नाही खरं असू नसू मला माझ्याबद्दल मी अनेक वेळेस बनतो कोण काय विचार करतं मला फरकच पडत नाही जे समाज आहे जे महिलांच्या सुरक्षतेचं आहे गावाचं गाव पण राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण कारवाई करत राहणार विकासाच्या बरोबर सामाजिक जबाबदारी देखील सुवास तू पार पाडली पाहिजे सामाजिक जबाबदारी महत्वाची पैसे येतात जातात पैसे नहीं है, हो आज उद्या नाही मी खासदार होतो आज नाही काय फरक पडतो येतात जातात पैसे येतात जातात पण शांतता कायम राहिली पाहिजे सामाजिक सलोखा जो पद्मश्रीने निर्माण केला तो खासदार साहेबांनी निर्माण केला जो आमदार साहेबांनी केला तो सामाजिक सलोखा आपल्या गावातून जाता कामा नये आज कारखान्यावर अशी परिस्थिती कारखान्याच्या कॉलनी मध्ये लोक कट्टे घेऊन करतात कारखान्याच्या कॉलनी मध्ये कुठून हा आला आज एक जणाला आपण परवानगी दिली होती खासदार साहेबांनी त्यांनी पूर्ण प्रपंच सगळे बाहेरून लोक गोळा करून घरात ठेवले हे सगळे लोक आपण येणाऱ्या कालावधीमध्ये काढणार आहोत बाहेर काढणार आहोत कोणाला वाईट वाटू वाटू द्या त्याला काही फरक पडत नाही पण गावाचं गाव पण हे टिकवण्याचं काम आमचं आहे आणि ते आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोणी हे गाव हे आमचं घर आहे आणि आमचं घर साफ ठेवायची जबाबदारी आमची आणि ते आम्ही ठेवून लोणीच नाही शिर्डी पण आता बऱ्यापैकी आपण सगळे ढोके करू ते शेवटचं सहा महिन्यापूर्वी जे मंडळ झालं तो शेवट प्रचंड कठोर कारवाई आपण केल्या घाण साफ करायला कोणाला तरी हात घाण करावे लागणार ते घाण मी साफ करायला माझे हात घाण होतात काय परत पडत नाही फक्त गोड राहून छान छान वा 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 ते आपल्याकडून जमत नाही तर आपण सर्वजण आलात सगळ्यांना आमच्या विखे पडले परिवाराच्या वतीने पाडव्याच्या आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो आपलं आयुष्य असं आनंदात राहो आपले परिवाराचं आणि समाजाची प्रगती होत राहो एवढीच साईबाबाच्या प्रार्थना करतो यायला आम्हाला उशीर झाला साहेबांनी आम्हाला आमच्या गावाची पाडव्याची मिटिंग होती तर त्या ठिकाणी आम्ही होतो त्यामुळे आपल्याला थांबावं लागलं ला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि परंत विनंती करेल की फ्लॅट देताना याची ड्रेनेज आम्ही पूर्ण ड्रेनेज लाईन आपली आता लोमेश्वर नगरची आम्ही आता लोमे म्हणजे लोमेश्वर नगर स्वातंत्र्यानंतर पहिले जे ड्रेनेज लाईन द्रेन होते स्वातंत्र्य मग सिंधु नगर पण त्यालाच आपण जोडून घेत सगळ्या या रस्त्यावर जेवढे स्कीमा झाल्या सगळ्यांनी त्या ड्रेनेज लाईनला जोडा बरं म्हणजे लोमेश्वर नगर केवढं तिथं राहिलं लोक केवढे आणि सव्वा कोट रुपये दीड कोट रुपये गेले गट लाईन करायला प्रत्येक वेळ शक्य होणार नाही दिलेला शब्द आपण पूर्ण करतो पण ही काळजी आपण निश्चित घ्यावी आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम